महाराष्ट्राच्या या निवडणुकीतच निवडणूक आयोगाच्या व्यवस्थेवरच आमचा संशय निर्माण होती आहे. निवडणूक आयोगाने जो जर दोन तासांनी जो रिपोर्ट ते द्यायचे की किती पर्सेंटेजमध्ये मतदान झालं, त्यामुळे सात वाजता जेव्हा मतदान सुरू झालं तर सात वाजताचा मतदानाचा रिपोर्ट जो तुमच्या मीडियाकडे पण यायचा तो साडेनऊ वाजता आला, म्हणजे एक अर्ध्या तासाच्या उशिरा आला. साडेनऊ मग दुसरा अकराचा साडे अकरा, मग एकचा दीड, असं करता करता हा सगळा जो रिपोर्ट येत गेला. संध्याकाळी पाच वाजता जो रिपोर्ट निवडणूक आयोगाने दिला, एकूण मतदानाचं पर्सेंटेज जे झालं ते अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झालेलं आहे असं त्यांनी पाच वाजता निवडणूक आयोगाने कळवलं. पण रात्रीपर्यंत मतदान झालं असं त्यांनी साडे अकरा वाजता जवळपास पासष्ट पॉईंट दोन टक्के मतदान झालं अशा पद्धतीचं रात्री साडे अकरा वाजता कळवलं. आता एक मतदान करायला जवळपास ते प्रोसेस जी आहे ती एक मिनिटाची आहे. एक मिनिटामध्ये म्हणजे अठ्ठावन्न टक्के पॉईंट अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के मतदान झालेलं असं ते म्हणतात आहे पाच वाजता. रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं पासष्ट पॉईंट दोन टक्के, म्हणजे जवळपास याला जो वेळ लागला पाहिजे एक मिनिटाच्या हिशोबानं तो जवळपास साठ तासाचा वेळ लागेल आणि यांनी साडेसहा तासामध्ये हे सगळं मतदान करून घेतलेलं आहे असं पद्धतीचा हा रिपोर्ट येतो आहे. जवळपास हे झाले वीस तारखेचं मतदानाचं. दुसऱ्या दिवशी सकाळी निवडणूक आयोग सांगतं की सहासष्ट पॉईंट पाच टक्के मतदान झालं, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा अजून कळवतं, सकाळी त्यांचा रिपोर्ट देतात, म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांची वाढ त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी कळवलेली आहे. आपल्याला एक या निमित्तानं मला सांगता येतं की निवडणुका झाल्याबरोबर निवडणूक आयोग प्रेस कॉन्फरन्स करते आणि ते झालेलं मतदान आणि याच्या सगळ्याबद्दलची माहिती माध्यमाच्या माध्यमातून जनतेला कळवतं. अशा पद्धतीची प्रक्रिया आतापर्यंत राहिली. महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने कुठल्याही पद्धतीची प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही. मग आता हा जो मतदानाचा फरक या ठिकाणी जाणवतोय आपल्याला, जवळपास हे एकूण मतदानाचं जे प्रमाण वाढलेलं आहे, जवळपास शहात्तर लाख मताचं याच्यामध्ये वाढ झालेली आहे. मग ही वाढ झाली कशी? आता तुम्ही जे आम्हाला सांगता की रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं, तर कमीत कमी त्या लाईनी दोन तीन किलोमीटरच्या असतील, कमीत कमी त्या लाईनी दोन तीन किलोमीटरच्या असतील. मग निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजेत, त्याला फोटोग्राफी, व्हिडिओज वगैरे हे सगळं निवडणूक आयोग करतंय. मग निवडणूक आयोगाने आम्हाला दाखवावं की दोन दोन चार चार किलोमीटरच्या रात्री लाईनी लागल्या होत्या, रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं, ते आम्हाला निवडणूक आयोगाने दाखवावं, आम्हाला माहिती द्यावी. लोकशाहीमध्ये लोकांच्या मताचं या पद्धतीचं मत चोरायचं काम हे निवडणूक आयोगाचं नाही. बेसिक निवडणूक आयोगाने जी पारदर्शकता पाळायला पाहिजे होती ती पाळली नाही, हे मी तुम्हाला जे आकडेवारी सांगितली त्याप्रमाणे निदर्शनास येते. म्हणजे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुमचं मतदान समजा अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होत असेल, तर मग असं काय झालं की रात्रभर तुमचं साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं आणि तुमचं मतदानाचं प्रमाण वाढलं, त्याच्यामध्ये कितीनं वाढलं? एकदम पासष्ट पॉईंट दोन टक्के, म्हणजे जवळपास हे प्रमाण साडेसात पर्सेंटने वाढलं. याचं उत्तर आम्हाला निवडणूक आयोगाने द्यावं आणि निवडणूक आयोगाने खऱ्या अर्थानं, कारण की या सगळ्या व्यवस्थेमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत वाढलेल्या या मतसंदर्भात विविध क्षेत्रातील लोकांमधून गंभीर चिंता व्यक्त केली जात आहे. स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांचे मिस्टर, त्यांनी सुद्धा याच्यावरचं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे, त्यांनी सुद्धा त्याच्यावरचं ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. म्हणजे तो तुम्ही नसेल ऐकलं तर आणि लोकांना नसेल दाखवलं गेलं असेल तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी काय म्हणाले ते तुम्हाला या ठिकाणी सांगतो. ते इंग्रजीत.
हा त्यांचा व्हिडिओ आहे. मी जे मुद्दे उपस्थित केले या ठिकाणी, मुद्दे त्यांनी पण उपस्थित केले. स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांच्या मिस्टरनी हे सगळे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवर या ठिकाणी आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. निवडणूक आयोगाने याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि हे जे संध्याकाळचे साडेपाच वाजताच्या नंतरचं जे मतदान झालेलं आहे त्याची आम्हाला फोटोग्राफी किती दोन दोन तीन तीन किलोमीटरच्या लाईनी लागल्या असतील ना, रात्री साडे अकरा वाजता मतदान चालू होतं. हे आम्हाला सगळे कुठल्या सेंटरवर झालं हे मतदान, एवढं मतदान कसं वाढलं साडेसात टक्क्यांनी, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये सांगता की जवळपास म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्याची पुन्हा वाढ त्यांनी दाखवलेली आहे. हे हे तर गंभीर आहे. निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवरच प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे. आणि या निमित्तानं आता आमच्या सगळ्या आमदारांची माझी मीटिंग चाललेली आहे, उमेदवारांची मीटिंग चाललेली आहे, पडलेल्या उमेदवारांची पण मीटिंग चाललेली आहे. आम्ही अनेक लोकांना आम्ही या विषयावर सगळे कोर्टात पाठवू, कारण की आम्हाला हे सगळे आकडेवारी आणि निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेबद्दलचा हा संशय आणि सर्रास जनतेचे मतं चोरण्याचं आणि डाका टाकण्याचं काम हे निवडणूक आयोगच करते आहे, हे याच्या सगळ्या मुद्द्यातून सिद्ध होते आहे.
नाना, हिंदी में बोल दीजिए नाना, हिंदी में.
आपण एक करूया, सेकंडला करू. महाराष्ट्र में चुनाव आयोग के पारदर्शिता के ऊपर ही संशय खड़े होने का काम शुरू हुआ है. केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन, उनके मिनिस्टर ने भी इस एक तरह का वीडियो प्रकाशित किया है कि आपको आपको पता चलेगा कि चुनाव आयोग हमें मीडिया को पब्लिश सबको पब्लिश करता है. हर दो घंटे में जितना वोटिंग होता है उसका उसके अंक जितने हुए उसको डिक्लेयर करते हैं. लेकिन इन लोगों ने दो घंटे के ज़्यादा ढाई घंटा लिया. साढ़े नौ बजे का आया, साढ़े नौ बजे के बाद साढ़े साढ़े ग्यारह बजे आया, डेढ़ बजे आया, ऐसा करके इन लोगों ने साढ़े पाँच बजे तक जो रिपोर्टिंग किया है उस समय में अट्ठावन पॉइंट बाईस टक्का मतदान इन लोगों ने दिखाया है. अब अट्ठावन पॉइंट बाईस टक्का वोटिंग होने का पाँच बजे तक का इन लोगों ने रिपोर्ट दिया है. तो हमारा सवाल खड़ा होता है कि उसी दिन रात को साढ़े ग्यारह बजे चुनाव आयोग ने पैंसठ पॉइंट दो टक्के मतदान हुआ, इस तरह का एक रिपोर्ट प्रसिद्ध किया. लेकिन दूसरे दिन चुनाव आयोग ने इक्कीस तारीख को सुबह ये कहा है कि जो रात को हमने जो आंकड़े दिए थे पैंसठ पॉइंट दो टक्का, उसमें सड़सठ पॉइंट दो टक्के मतदान और बढ़ चुका है. इस तरह का रिपोर्ट सुबह इक्कीस तारीख को उन्हें दिया है. कम से कम सात पॉइंट तिरासी टक्के मतों का उसमें बढ़ोतरी हुई है और कुल वोट उसमें देखा दिखाया जाता है कि सेवेंटी सिक्स लाख छिहत्तर लाख वोटों की बढ़ोतरी चुनाव आयोग इसमें दिखाता है. अब सवाल ये खड़ा होता है कि रात के साढ़े ग्यारह बजे तक मतदान हुआ है, ऐसा अगर चुनाव आयोग बोलता है तो कौन से कौन से बूथ पे दो चार किलोमीटर की लाइन लगी थी? पारदर्शिता के इसमें इन लोगों को वीडियोग्राफी करना पड़ता है, फोटो सेशन करना पड़ता है, सब चुनाव आयोग के लिए वो सब वहाँ पे प्रोविजन लिखी गई है. ऐसे कौन से साइट पर वोटिंग हुआ है, इतने तादाद में हुआ है रात के साढ़े ग्यारह बजे तक, ये सब रिपोर्ट चुनाव आयोग को हमको देना पड़ेगा. आज ही हम उनको खत लिखते हैं, हम सब उनको फोटोग्राफी मांगेंगे. लेकिन जो संशय है, क्योंकि पूरे महाराष्ट्र के चुनाव प्रक्रिया में अभी मेरे पास सभी उम्मीदवार कैंडिडेट हमारे बैठे हैं, मैं उनसे ही अभी रिव्यू ले रहा था, लेकिन किसी ने नहीं कहा कि हमारे यहाँ पे लाइन लगी थी, शाम के सात बजे वोटिंग खत्म हो गई थी, आखिरी की जो वोटिंग थी वो शाम के सात बजे खत्म हो गई थी, एक घंटे के अंदर सब निपट गया था मामला. लेकिन चुनाव आयोग हमको साढ़े ग्यारह बजे तक वोटिंग शुरू रही है, ऐसा रिपोर्ट चुनाव आयोग ने बीस तारीख को दिया है. लेकिन दूसरे दिन जो चुनाव आयोग अगर कहता है कि आ, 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 रात को कहता है कि पैंसठ पॉइंट दो टक्का वोटिंग हुआ था और दूसरे दिन सुबह कहता है कि सिक्सटी सिक्सटी सिक्स पॉइंट फाइव टक्का का परसेंटेज वोटिंग का हुआ है, तो इसका क्या चुनाव आयोग नशे में रहता है? क्या मुंब्रा पोर्ट से जो ड्रग आ रहा है वो पी पी के रहता है? चुनाव आयोग ने क्या डेमोक्रेसी की मजाक करके रखा है? ये सवाल इसमें सब खड़े हुए हैं और इसका जवाब चुनाव आयोग को देना पड़ेगा.
चुनाव आयोग अगर पारदर्शिता रखती नहीं है तो ये गंभीर बात है और इसके लिए हम पूरी ताकत के साथ हम न्यायालयीन लड़ाई भी लड़ेंगे और रास्ते की भी लड़ाई लड़ेंगे। जो कई अब वीडियो भी आ रहे, आज तक का एक वीडियो मैं देख रहा था, उसमें भी कैसे आ, वोट आ, ये करके करना, उसके ऊपर भी एक वीडियो आया है। तो ये सब चीजें हमारे डेमोक्रेसी को खत्म करने लगी है। लोगों का अपना वोट मैं जिसको मार रहा हूँ, मेरा वोट उसको नहीं जा रहा है, इस तरह के प्रश्न खड़े हो रहे हैं। पुणे के हमारे कैंडिडेट शिवाजी नगर के अभी बता रहे थे कि जो बिल्डिंगों में, सोसाइटियों में जो वोटिंग हुआ, वो उनने जब देखा कि काउंटिंग के समय उसको मिला, एफिडेविट करके लोगों ने दिया कि हमने इनको वोट नहीं मारा, ये वोट कैसे आया। इस तरह के एफिडेविट हमारे को अभी वहां पे हमारे लोग दिखा रहे हैं। तो ये मतलब ऐसा है कि डेमोक्रेसी से बीजेपी और चुनाव आयोग ये खेल खेल रही है और जनता का विश्वास डेमोक्रेसी से उड़ाना चाहती है और लोकतंत्र से इस तरह से वोट चोर कर, डाका डालकर, चुनाव जीत कर राज्य और देशों को देश को लूटने का महापाप बीजेपी और चुनाव आयोग मिलकर कर रहा है, ये उसका अर्थ लगता है। और इसलिए हम चुनाव आयोग को सवाल करेंगे, उनसे सब जवाब मांगेंगे और चुनाव आयोग अगर हमारा जवाब नहीं देगा तो हम न्यायालयीन और रास्ते की दोनों लड़ाई लड़ेंगे।
नाना, हर पोलिंग एजेंट पे अ, या पार्टी के एजेंट्स होते हैं जिनको ये पता होता है कि कितना वोटिंग हुआ है उस लिस्ट में, उसको कंपाइल करके भी तो ये बनाया जा सकता है कि कितने वोटिंग किसी मतदारसंघ में।
मैं आपको, वो तो हमारे पास रिकॉर्ड है, लेकिन मैं आपको यही सवाल कर रहा हूँ, मैं मैं आंकड़े दिखा रहा हूँ, तुम्हारे पास भी आंकड़े हैं, आप लोगों को भी चुनाव आयोग ने आंकड़े भेजा है। हर आ, जितना भी आ, ये जो तुम्हारी चौथा स्तंभ है, इनको सब तो सबको ये लोग भेजते हैं, या आपके पास भी आंकड़े हैं, तो ये आंकड़े संशोधित हैं। मेरा सवाल इसी पे है, हमारे पास क्या है उसका मेरा जवाब नहीं है। मुझे ये बताइए कि जो वो बता रहे कि पांच बजे तक पांच अट्ठावन पॉइंट बाईस टक्का मतदान हुआ है और रात के साढ़े ग्यारह बजे तक सिक्सटी फाइव पॉइंट दो टक्का वोटिंग हुआ है। दूसरे दिन सुबह वो बोलते हैं कि सिक्सटी सिक्सटी सिक्स पॉइंट पाँच टक्का मतदान हुआ है, सेवन पॉइंट बयासी टक्का वोट बढ़ गया है, कम से कम छिहत्तर लाख वोटिंग हुआ है। एक वोट करने के लिए एक मिनट लगता है मिनिमम, फिर तो इसको कल दूसरे दिन सुबह तक वोटिंग होना चाहिए था। और चुनाव आयोग की पारदर्शिता के लिए उन्होंने वीडियोज हो, फोटोज हो, उनको निकालने का अधिकार है। और चार पांच किलोमीटर का लाइन लगाऊंगा, इसका मतलब है मैं अभी सबको पूछ रहा हूँ, किसी के लगी कि बोला नहीं सात बजे तक तो पूरा निपट गया था हमारा, फिर इतने थोड़े समय में इतना वोट कैसे पड़ गया? सवाल तो यह है।
हम हारने से नहीं है. लोग वो जो हमारे अपोजिशन वाले जो सत्ता में, सत्ता की मस्ती उन लोगों का ये वो बोलते कि ये लोग जबरदस्ती ईवीएम मशीन, हम ईवीएम मशीन के ऊपर आरोप नहीं लगा रहे, हम डेमोक्रेसी बचाना चाहते, सेव डेमोक्रेसी. हमारा हारना और जीतने से हमारा कोई संबंध नहीं. ये जो खेल चुनाव आयोग कर रहा है उस चुनाव आयोग के इस सब प्रक्रिया के ऊपर हमारा आक्षेप है. ये कोई गलतफहमी मतलब नहीं लेना और आप भी उस तरफ का नहीं करना है कि हारने के बाद ये लोग कर रहे हैं. हम हारने के बाद नहीं कर रहे, हम जीते भी रहते और इस तरह अगर खेल होता तो हम ही सवाल खड़े करते, क्योंकि कांग्रेस है, कांग्रेस ने देश को आजादी मिलाई और कांग्रेस ही देश का लोकतंत्र बचाए. और यह हमारे लिए तकलीफदायक है कि चुनाव आयोग लोगों के वोटों पे खेला खेल रहा होगा और डेमोक्रेसी खत्म करना चाहता होगा तो कदापि हम लोग एक्सेप्ट नहीं करेंगे.
नाना, ही जी तफावत तुम्ही दाखवताय हे कारणीभूत आहेत का पराजयाच्या कारणांमध्ये?
हे बघा ना, शहात्तर लाख मतं वाढलेली आहे.
नाही नाही माध्यम समन्वय अधिकाऱ्यांकडून पण हे सांगितलं गेलं होतं की काही तफावत आ- शेवटी आढळू शकते किंवा अ, वाढू शकतं किंवा कमी होऊ शकतं मतदानाची टक्केवारी.
असं कसं होऊ शकतं? मला ऐका, असं कसं होऊ शकतं?
हा.
तुम्ही म्हणता की आमची ईव्हीएम मशीन एकदम पारदर्शक आहे, काही घोळ नाही आहे. निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टातही सांगितलेलं आहे. मग हे मतदान कसं वाढू शकतं? How possible?
नाही, आपको क्या लगता है कि नाना, आता जी बैठक झालेली आहे, या बैठकीमध्ये पराभूत उमेदवारांचा नेमका काय सूर आहे?
नाही, प्रत्येक फेरीनिहाय फेरीनिहाय
हा सूर आहे का वेगळा काही आहे?
मी तुम्हाला सांगत आहे, आमचा एक शिवाजीनगरचे उमेदवार दत्ता बैरट त्यांनी मला सांगितलं की सोसायट्यामध्ये जे मतदान झालं त्या मतदानामध्ये ते जेव्हा रिझल्ट आले त्याच्यामध्ये त्यांनी अफिडेविट करून दिले लोकांनी की आम्ही मतदान नाही केलं बीजेपीला.
नाही नाही उद्या याच्या संदर्भात केंद्रीय आयोगाकडे तुम्ही तक्रार करणार आहे अशी माहिती
नाही नाही हा हा आधार नाही होऊ शकत ना नाना, पण नाना हा
तुम्हाला हा
मिळते.
आधार कसा होऊ शकतो?
जो रिपोर्ट तुमच्या मीडियाकडे आलेला, माध्यमाकडे निवडणूक आयोगाने पाठवला, तुम्ही सॅटिस्फाईड आहात का? मला तुम तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही मला विचारता म्हणून तुम्हाला तुम्ही समाधानी आहात का?
नाही, उद्या
मला सांगा, शहात्तर लाख मतदान हे आमचे लोक सांगतात सहा सात वाजेपर्यंत सगळं मतदान संपलेलं होतं. हे रात्री साडे अकरा वाजेपर्यंत रिपोर्ट देतो तुम्हाला निवडणूक आयोग. दुसऱ्या दिवशी सकाळी सांगतो शहात्तर लाख मतांची वाढ जी झालेली आहे, कसं होऊ शकतं? माझा प्रश्न तुम्हा लोकांनाच.
नहीं नाना, एक
नुसतं सेव्ह डेमोक्रेसी काँग्रेसचा इश्यू नाही आहे, हा स्वतः स्तंभाचा पण आहे.
नाही, उद्या तुम्ही याच्या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार?
नाना, एक सवाल, एक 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 सात बजे नाना, नाना
आता देतो, उद्या नाही.
हा?
नाना सात बजे जो पोलिंग एजेंट होता है वो साइन करता है कि इतने वोट पड़े, इतना हुआ, इतना हुआ.
हाँ,
ये टैली आप आपकी टैली और चुनाव आयोग की टैली मैच हो.
प्रत्येक
मैंने कल कन्नड़ का आपको एक विधानसभा का एक बूथ का मैंने हिसाब दिया. कन्नड़ का बूथ का है तीन सौ बारह वोटिंग हुआ, तीन सौ छियानवे वोटिंग था, उसमें से तीन सौ बारह वोटिंग हुआ और तीन सौ बारह का काउंटिंग आया छह सौ चौबीस। छह सौ चौबीस वोटिंग हुआ तीन सौ बारह और काउंटिंग हुआ तीन सौ छह सौ चौबीस। हमने कल ही आपको प्रूफ दिया है एक का. हमारे यहाँ कहावत है कि अ, चावल होता है पकने के बाद एक ही एक एक को जांचा जाता है, सबको नहीं. तो हमने कल ही आपको एक जो उसका पुरावा दिया और इसलिए मैं आज जब ये सब डाटा मेरे हाथ में आया तो इसलिए मैंने आज इसलिए प्रेस लिया कि ये हमारे लिए, हमारे लोकतंत्र के लिए खतरे की बात है और आपके पास भी ये डाटा आया है. आप ये मैंने अलग से लाया डाटा नहीं है, आपके पास ही डाटा है. चुनाव आयोग आपके पास भेजता ही है.
नाना, पण काँग्रेसच्या
नाना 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 लेकिन
नाना, तुम्ही मराठीत सांगा,
किती नाना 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 पण किती
नाना नाना लेकिन
निवडणूक हारल्यावर
काँग्रेसच्या
वोट कैसे बढ़ाए
तुम्ही बोलत नाही
किती
बढ़ाए होंगे?
असं तुम्ही म्हणताय.
पराभव पराभव झालेल्या किती आमदार आहेत?
मी तुम्हाला सांगितलं, माझा एक बघा, माझा सवाल असा आहे, मी आता माझं सरकार आलंही असतं महाराष्ट्रात तरी मी हा प्रश्न उपस्थित केला असता. मला हारण्या जिंकण्यापेक्षा माझं लोकशाही वाचली पाहिजे आणि लोकांच्या मताची ताकद हे सरकारवर नेहमी राहिली पाहिजे. आज लोकांच्या मताची ताकद सरकारवर नाही आहे. मित्रांना महाराष्ट्र विकायला काढलेला आहे अडीच वर्षात आणि आता लोकांच्या मताची ताकद राहिलीच नाही असं त्यांना जेव्हा कळतंय त्यावेळेस ते काय करणार? महाराष्ट्राच्या जनतेचा लिलाव करणार हे लोक. माझा प्रश्न आहे याच्यामध्ये सरळ, आणि मला आम्हाला याची काळजी आहे, आमची लोकशाही धोक्यात आली.
नाना, हे तुम्ही तफावती सांगतात आहेत, परंतु असे किती पराभूत काँग्रेसचे उमेदवार आहेत ज्यांच्या उमे मतदारसंघामध्ये ही संपूर्ण आकड्यांची तफावत झाली आहे? कारण की अनेक ठिकाणी
मी तुम्हाला अठ्याहत्तर विधानसभेमध्ये पेपरला पण बातम्या आल्या की झालेल्या मतदानापेक्षा काही पटीने मतं वाढली, तुमच्या मीडियाला पण बातम्या आल्या. मी तुम्हाला ते सांगा, मला तो विषय नाही आहे. आता आमचे प्रतिनिधी, आमचे जे उमेदवार काय सांगतात त्याच्यावर मला नाही जायचं आहे. मला मी तुम्हाला जे प्रूफ जो आता निवडणूक आयोगाने आपल्या हातात दिलेला आहे तोच माझा निवडणूक आयोगाला प्रश्न आहे. मला दुसरा प्रश्न नाही आहे माझा. मला काही वेगळे प्रश्न उपस्थित करायचे नाही आहे. निवडणूक आयोगाने प्रेस का घेतली नाही? परंपरा आहे, घेतली का प्रेस? तुम्ही असाल ना प्रेसमध्ये, मग प्रेस का नाही घेतली? का नाही सांगितलं अद्ययावत माहिती? आकडे तुम्हाला असे त्यांच्या मेलमध्ये टाकायचे आणि तुम्हाला ते आकड्यावर तुम्हाला हे करायचं आणि तुम्ही त्याला मीडियाला दाखवायचं, असं का? प्रेस का नाही घेतली? दुसऱ्या दिवशी सकाळी तुमचं मतदान कसं वाढलं अजून पुन्हा सकाळी?
तुम्ही संध्याकाळी सांगता, रात्री सांगता साडे अकरा वाजता पासष्ट पॉईंट दोन टक्के आणि सकाळी सांगता सहासष्ट पॉईंट पाच टक्के.
नाना, तुम्ही हा प्रश्न उपस्थित करतायत, मात्र ठाकरे गट वेगळा प्रश्न उपस्थित करते. आता अंबादास दानवे परत म्हणाले की काँग्रेस जे आहे ते कुठेतरी त्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स वाढला, त्यामुळे हरियाणाचा महाराष्ट्र
मला त्या मला चिल्लर गोष्टीत नाही पडायचं आहे. मला कोण हारला आणि कोण जिंकला त्याच्यावर नाही जायचं आहे, कोण काय बोलतो त्याच्यावर नाही जायचं आहे. मी सेव्ह डेमोक्रेसी बद्दल बोलतोय.
पण ठाकरे
मला कोण काय बोलतो त्याच्याशी इकडे बघा
नाना, पण महाविकास आघाडीचे नेते आहेत.
मी तुम्ही विषयाला डायव्हर्ट करू नका, याचा अर्थच मी तुम्हाला सांगतो. या खतऱ्याची घंटी आहे, ही धोक्याची घंटी आहे लोकशाहीसाठी. की कोण काय बोलतोय काय नाही, त्यांचं काय स्वार्थ आहे, मला काही बोलायचं नाही त्या विषयावर, त्याचं वेगळं उत्तर आम्ही देऊ. मी या प्रश्नावर अडून याच्यासाठी बसलेलो की ही जी तफावत आहे, असं काय चमत्कार झाला की शहात्तर लाख मतं काही मिनिटात पडून हे एवढे मतांचं मताधिक्य कसं वाढवू शकतं? माझा प्रश्न तो आहे, माझा प्रश्न तो आहे.
नाना, हे जो आंदोलन
ठाकरे सीएम झाले असते तर पंच्याण्णव टक्के मतं महाविकास आघाडीची वाढली असती असं म्हटलं जात आहे. सीएम पदाचा चेहरा न देणं.
अरे मला तो जाऊ द्या भाऊ, मी तुम्हाला ज्या प्रश्नावर आहे त्या प्रश्नाचं
याच प्रश्नावर नाना, याच प्रश्नावर अठ्याहत्तर मतदारसंघामध्ये जी आकडेवारी वाढली असं तुम्ही म्हणताय, तर त्या स्थानिक पोलीस ठाण्यामध्ये रिटर्निंग ऑफिसर जो असेल त्याच्या विरोधात काही तक्रार केली तुम्ही?
नाही, बघा, मी निवडणूक आयोगाने दिलेली आकडेवारी ही माझी जबाबदारी असं मी म्हणत नाही, ही जबाबदारी माझ्या चौथा स्तंभाची पण आहे. काही चौथा स्तंभाने छापले तसे मतं वाढली. माझा मुद्दा एकच आहे की हे जे काही आज मी मुद्दे उपस्थित करतो आहे हे मुद्दे एकदम क्लिअर आहे. हे काही मी माझ्या घरचे आकडे नाही सांगत आहे, हे निवडणूक आयोगाचे आकडे आहेत. आणि ह्या निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने हा खेळ खेळलेला आहे, माझं अजून दुसरे पुरावे आहेत, नसीमभाईंनी मला अजून दिले, त्याच्यावर अजून पुन्हा येणार मी, पण आज नाही बोलणार. मी हा मुद्दा जो आहे हा मुद्दा माझ्यासाठी महत्वाचा आहे. आणि माझ्या देशाची लोकशाही कशी, आता मताचा व्यापार कसा सुरू केलेला निवडणूक आयोगाने, निवडणूक आयोगानेच कसा व्यापार सुरू केलेला आहे हे मी या ठिकाणी पुराव्यासकट निवडणूक आयोगाच्या माहितीप्रमाणे मी मांडतोय.
नाना, तेवीस तारखेला निकाल लागला. नाना, तेवीस तारखेला
निवडणूक आयोगाला आम्ही सगळे प्रश्न त्यांना पाठवणार आहोत.
नाही, लिखित तक्रार करणार आहोत.
लिखित निवडणूक आयोगाला आम्ही माहिती मागवणार. कुठे व्हिडिओ तुमच्याजवळ आहे, त्याला कमीत कमी अडीच तीन अडीच तीन किलोमीटरची लाईन असेल. एक ऐका, हे जे मतदान वाढलेलं आहे याला अडीच तीन किलोमीटरची लाईन असेल, त्याच्या फुटेजेस आम्हाला पाहिजे. पुढं लाईनीला लागले होते लोक मतदानासाठी, हे तर मागण्याचा अधिकार आहे. त्याच्याजवळ ते व्हिडिओ फुटेज करायचे त्यांचे अधिकार होते पारदर्शक निवडणुकीसाठी. त्यांनी कुठं काढलेलं आहे काय त्याची माहिती आम्ही सगळी मागू. नाही तर मग काय करायचं, तर मग त्याला वेगळी करून आम्ही सांगितलं दोन्ही गोष्टी की न्यायालयीन लढाई लढू आणि रस्त्यावरची लढाई लढू.
नाना, निकाल लागून पाच दिवस झाले. नाना.
उशीर झाला का हे हे सगळं मांडण्याकरता महाविकास आघाडीचे?
हार हुई है.
मैं, मैं उसका जवाब मैं कल दूंगा. मैं आज इसका जवाब मैं मेरा जवाब
महाविकास आघाड़ी बाहर निकलने की बात कर रहे हैं.
मैं सुनो, मैं मैं सवाल पूछ रहा हूँ चुनाव आयोग से. मैं महाविकास आघाड़ी महायुति के ऊपर कल आऊंगा, तो मैं कल जवाब दूंगा उसका. मेरा जवाब आज चुनाव आयोग से, मेरा लोकतंत्र खतरे में है. मैं सेव डेमोक्रेसी की बात करता हूँ, लोकतंत्र बचाने की बात कर रहा हूँ और ये चुनाव आयोग के आंकड़ों के आधार पर बात कर रहा हूँ.
लेकिन नाना, सहयोग
नाना.
कल मैं सहयोगी से सहयोगी का क्या जवाब देना मैं कल दूंगा. आज मेरा मेरा सवाल सिर्फ आज मेरे लोकतंत्र मेरा लोकतंत्र खतरे में है और लोकतंत्र बचाना ये मेरा एक देश का नागरिक करके मेरा दायित्व बनता है.
नाना नाना, पाच दिवस पाच दिवस झाले, उशीर झाला का पत्रकार परिषद घ्यायला? नाना, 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 पत्रकार परिषद घ्यायला उशीर झाला का तुम्हाला?